जय महाराष्ट्र. मी नितिन दीपक किटे, प्रभाग अठरा ड मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. अ, पक्षात काम करताना मी शिक्षक सेनेच्या अ, स- अ, मनसे शिक्षक सेनेच्या अंती अंतर्गत मी अनेक शैक्षणिक कामांमध्ये माझा सहभाग आहे. अनेक विषयांवर मा मी पत्रकारांच्या स सहवासाने अ, अनेक प्रश्न, शैक्षणिक प्रश्न आणि सामाजिक प्रश्नाला मी वाचा फोडलेले आहे. तसेच प्रभागातल्या असंख्य असंख्य कामाबद्दल, जे अ, निकृष्ट कामाबद्दलचे आर टी आय मी महानगरपालिकेत टाकून अनेक अ, अ, त्यांचे स्कँडल उघडे केलेले आहे. आज सगळ्यांना अ, म्हणजे पूर्ण नागपूर शहरामध्ये तुम्हाला धक्कादायक गोष्ट ही आहे की महानगरपालिकेने आजपर्यंत कोणत्याही प्रभागाचे, पूर्ण नागपूर शहरामध्ये जेवढ्या पण गटर्स लाईन्स आहे, जे त्यांनी वाकड्या तिकड्या पद्धतीने बनवलेले आहे, ठेकेदारांच्या संगनमताने केलेले आहे, त्यांचे कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे नकाशे उपलब्ध नसल्यामुळे जो मागील दोन वर्षापासून नागपूरला पुराचा तडाखा बसतोय, त्याचं हे फलित आपल्याला दिसून पडतं आहे. आपण सगळ्यांना माहीत आहे की गेल्या पंधरा वर्षापासून महानगरपालिकेत ही अ, मा भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हाती सत्ता आहे. त्यानंतर एका दशकापासून सेंटरपासून तर स्टेटपर्यंत ही मा भारतीय जनता पार्टीची सत्ता अंतर्भूत असतानासुद्धा आज प्रभागातले आणि शहरातले अनेक समस्यांना लोकांना तोंड द्यावं लागत आहे. अ, नानाविध प्रकारचे उड्डाण पुलं बनवून किंवा सिमेंट रस्ते बनवून हा काही अ, याचं सोल्युशन हे शहर काही देठ नीटकं होऊ शकत नाही. त्याच्यासाठी एक अ, एक विचारशक्ती लागते, जी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी ब्लू प्रिंटच्या माध्यमातून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत दिलेली होती. परंतु लोकांनीसुद्धा याचा नीट विचार न करता पैशाच्या प्रलोभनातून या अ, या न- निकृष्ट प- पक्षांना निवडून दिलेले आहे, यांच्या उमेदवारांना निवडून दिलेले आहे. त्याचे भोग आता ह्या जनतेला भोगावे लागत आहे. त्याच्यामुळे माझ्याला ज मला जनतेकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी किमान आता स्वतःचा स्वाभिमान जागृत करावा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जितकेही उमेदवार आहेत त्यांना किमान एक संधी द्यावी, जेणेकरून तुम्हाला ब्लू प्रिंट ही महाराष्ट्राची काय असते, महानगरपालिकेमध्ये अ, नगररचना नगररचनेनुसार कामं काय असतात हे तुम्हाला अंतर्भूत करून पाहायचे असतील तर तुम्हाला महाराष्ट्र निर्माण सेनेच्या चि- चिन्हावर, इंजिन चिन्हावर बटन दाबून आमच्यासारख्या उमेदवारांना निवडून द्यावे लागेल. पैशाच्या जोरावर सर्व निवडणुका चालू आहे. सगळ्यांनाच माहीत आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळेच लोक, जनता ही त्याच विजयावर, ई व्ही एमच्या चिन्हावर, ई व्ही एमच्याच वादावर सर्वांना निवडणूक आयोगाच्या संगनमताने होणाऱ्या निवडणुकांवर आक्षेप घेत आहे. परंतु पैसा बोलतो, त्याच्यापुढे जनतेचं मताचं काहीही यांना उदात्तीकरण राहिलेलं नाही.